उद्या असलेल्या श्रावणी सोमवार निमित्त वैद्यनाथ मंदिर व्यवस्था सज्ज. श्रावणी सोमवारचे दर्शन रविवारी रात्री बारा वाजल्यापासूनच भाविकांना घेता येणार. पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळीतील वैजनाथ मंदिरात उद्या असलेल्या श्रावणी सोमवार निमित्त आजपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. वैजनाथच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक दाखल होत असतात आणि आलेल्या भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये याकरिता वैजनाथ देवस्थान ट्रस्टकडून तयारी पूर्ण झाली आहे. दरम्यान उद्या पहिला श्रावण सोमवार निमित्त हजारोंच्या संख्येने भाविक वैद्यनाथच्या दर्शनासाठी दाखल होत असतात. श्रावण सोमवार निमित्त वैद्यनाथ मंदिर परिसरात तीनशे पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा उद्या तैनात असणार आहे. तब्बल एकशे पंचवीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर सर्वत्र असणार आहे. आज रविवारी रात्री बारा वाजल्यापासूनच वैद्यनाथचे दर्शन सुरू होणार असून भाविकांना अभिषेक देखील करता येणार असल्याचे देवस्थान ट्रस्टवरून सांगण्यात आले. भाविकांच्या दर्शनासाठी तीन रांगा असणार आहेत. ज्यांना वैद्यनाथचे थेट दर्शन घ्यायचे आहे अशांना शंभर रुपयांचा पास घेऊन दर्शन घेता येणार आहे. तसेच धर्मदर्शनासाठी आलेल्या महिला, पुरुष अशा दोन रांगा असणार आहेत. दर्शन रांगेमधील भाविकांना ट्रस्टमार्फत पाण्याची सोय करण्यात आली असून यंदा मंदिराच्या मधल्या परिसरातच वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला आहे. याबाबतची सर्व माहिती वैजनाथ देवस्थान ट्रस्टकडून राजेश देशमुख यांनी दिली.